एकीकडे महाविकास आघाडीमध्ये नाराजी नाट्य सुरू असताना दुसरीकडे कोकणात महायुतीमध्ये देखील धुसफूस सुरू असल्याचं चित्र आहे. त्याला कारण ठरलेला आहे कणकवलीत झळकलेला एक बॅनर. वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा कणकवलीमध्ये हा बॅनर लागलाय. या बॅनरवर Uday Samant आणि किरण सामंतांचा फोटो आहे. त्यामुळे कणकवली शिवसेना शाखेबाहेर लागलेला हा बॅनर नेमका कोणाला इशारा देण्यासाठी याबाबत आता उलटसुलट चर्चा सुरू आहे. तर अतिउत्साही कार्यकर्त्यांनी लावलेलं हे बॅनर असावं, त्यांचा बंदोबस्त केला जाईल असं उदय सामंतांनी म्हटलंय. महायुतीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर दखल घेतली जाईल असंही सामंतांनी म्हटलंय.
नाही, मला आताच विमानामध्ये कळलं की अशा पद्धतीचे बॅनर लागलेले आहेत. हे खरं तर अतिउत्साही कार्यकर्त्यांचे बॅनर असतात. या मताशी मी देखील सहमत नाही, माझे मोठे देखील बंधू सहमत नाहीत. अशा पद्धतीचे बॅनर लावून महायुतीमध्येच तेढ निर्माण करण्याचा कोण जर प्रयत्न करत असेल तर त्याची दखल देखील मी स्वतः मंत्री या नात्याने घेतलेली आहे. माननीय नारायणराव राणे हे खासदार म्हणून आता निवडून आलेले आहेत. मला असं वाटतं की शिवसैनिकांनी असेल, भाजपच्या कार्यकर्त्यांनी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी असेल, अतिशय चांगलं काम त्यांच्यासाठी केलेलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मागच्या निवडणुकीला जवळजवळ 1,31,000चं जे मताधिक्य होतं ते आम्ही 40,000वर आणलेलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक कोण जर करत असतील तर त्याचा नक्की पक्षांतर्गत बंदोबस्त केला जाईल.